SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी गजाला सय्यद. आज पिंपरी चिंचवड शहरात manojjarangepatil यांचा मोर्चा आला आहे. या मोर्चामध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत आहे. यावरून असे दिसते की मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी महिलाही आग्रही आहेत. आपण काही महिला प्रतिनिधींशी संवाद साधणार आहोत.
खरं तर जरांगे पाटील हे आमचे खरंच अ, श्रीरामच आहेत. आत्तापर्यंत तर मराठ्यांचं खूप शोषण झालेलं आहे, मराठ्यांवरती अन्याय होत आहे. तर आम्हाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे आमच्या मुलाबाळांसाठी. कारण अ, खरं पाहिलं तर आमच्या मुलांना जास्त टक्केवारी असताना देखील भरपूर पैसे भरून ॲडमिशन घ्यावं लागते. तर खरंच शासनाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. आणि खरंच जरांगे पाटील हे आमचे अ, दैवत आहेत, जय श्रीराम आहेत आमचे ते. तर अ, त्यांच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आवर्जून आलेलो आहे आणि सरकारने खरंच दखल घ्यावी आमची. त्यामुळं आम्ही त्यांच्या मागे एवढ्या मोठ्या पाठी अ, त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्यासाठी उभं या ठिकाणी उभं आहोत. तर खरंच कळकळीची विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर ह्याची दखल घ्यावी आणि आम्ही कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी असणार आहे जरांगे पाटलांच्या. आणि खऱ्या अर्थाने एवढी सगळी अ, एवढ्या सगळ्या लोकांचा पाठिंबा बघताना आम्ही शिवरायांना प्रार्थना करतो की जरांगे पाटलांना या अ, लढ्यामध्ये यश मिळो आणि यश मिळेलच अशी अप-, अशी अपेक्षा आम्ही अ, बाळगतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय.
अ, मराठा मराठ्यांचं हे आरक्षण त्यांच्या हक्काचं आहे आणि सगळ्यांनी अ, मराठ्यांना सपोर्ट करावा आणि जरांगे पाटलांच्या मागे खंबीरपणे उभं राहावं. सगळ्या महिलांना मी आवाहन करते की तुम्ही जरांगे पाटलांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. आरक्षण आपलंच आहे. जय भवानी, जय शिवाजी. आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती, भूपती, जळपती, प्रजापती, सुवर्णपदा श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, नायालंकार पंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, अखंड लक्ष्मी अलंकृत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस, राजमान्य राजश्री, सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराज शिव छत्रपती महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
नाव सांगा.
जयश्री सोळंके.
बोला काय बोला.
आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे आणि ते आमचा हक्क आहे. आ, इतक्या दिवस आमच्या लेकरांसाठी काय काहीच केलं नाही सरकारने. पैसे भरून पण आम्हाला कुठली सीट मिळत नाही, काहीच मिळत नाही. आणि आरक्षण मिळाल्यावरच काहीतरी पुढं आमच्या लेकरांसाठी होईल, नाही तर काहीच नाही. आणि जरांगे पाटलांच्या जरांगे पाटलांबरोबर आम्ही ह्या हक्कासाठी लढणार आहोत, आरक्षणासाठी, आणि त्यांच्यासोबत पण आहोत. त्यांनी सतरा दिवस उपोषण केलं बिना अन्न पाण्याचं, काही न खाता. त्यांचे घरदार त्यांनी सोडलं फ- फक्त आरक्षणासाठी, तरी सरकारला दया नाही आली का? कुणासाठी ते करतात? फक्त मराठ्यांसाठीच करतात ना. त्याच्यामुळे सगळं मराठ्यांनी त्यांच्यासोबत राहायचं ही आमची आशा. आम्हाला आरक्षण मिळवून द्यावं सरकारने.
आणि आम्ही राहू पण.
हं, आणि आम्ही राहू पण त्यांच्यासोबत. मी त्यांच्यासाठी एक हे केली. आळ आळंदी पंढरी वा- केल्या वाऱ्या, आता वारी लेकरांसाठी. वारकरी होऊन मनोज दादांचे धरू रांगा त्यांच्या पाठी. आता नाही तर कधीच नाही. पाऊल मागे टाकू नका. युद्धा मिळाला अनंत युगाने, एकटं त्यांना टाकू नका. घर सुटेना आपल्याला संसार मो सोडला वाघाने. तुमच्या आमच्या हितासाठी निघ निघाला आरक्षण मा मागाना मागाने. इतिहास आहे मराठ्यांचा, मोडेल पण वाकणार नाही. घेतली हाती तलवार, विनाकार ती टा विनाकारण ती टाकणार नाही. एक मराठा लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.